ओळखलं पैठणी साडीवाल्या, हे म्हणतात त्या नाहीये.
त्याच आहे
मानेला लावलं ना हा, तुमचं काय
ना. माझं केसरी होतं ते व्हाईट केलं.
असं कसं झालं?
ते तिकडे.
रेशन कार्ड बंद झालं त्यांचा?
ह्या काकांचा प्रॉब्लेम आहे की त्यांचं वय जास्त असल्यामुळे त्यांचं बायोमॅट्रिक होत नाहीये, पण त्यांना अशा लोकांचा आम्ही गव्हर्नमेंटला डाटा पाठवणार आहोत की यांचं बायोमॅट्रिक होत नाहीये, वय जास्त आहे, त्यामुळे यांचं नाव उडू नये असे आम्ही गव्हर्नमेंटला शिफारस पाठवणार आहोत.
हा, अच्छा, म्हणजे थंब इम्प्रेशन येत नाही. हा हा हा.
पेपर सगळे आणि परत सबमिट करते, कारण मी पहिले भरलेले होते, परंतु माझ्या मुलाचं नाव कसं काय कमी हे दाखवत नाहीत, मला माहिती नाही आहे.
त्यांचं धन्यवाद.
दादाजी, दादा, तर इथे घरच्या घरी अगदी आपल्या दारामध्ये या सगळ्या सुविधा आज आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत मंडळाने. पाहू शकता, मी KYC करते. अच्छा, पाहून घ्या काय प्रोसिजर आहे म्हणायचं तुम्हाला.
एक 4-5 दिवसापूर्वी शिधा वाटप अधिकारी जोशी मॅडम आणि त्याबरोबर त्यांचे असिस्टंट साळुंके साहेब म्हणून आमच्याकडे संपर्क साधला गेला होता की जे महाराष्ट्र शासनाने जे काही लोकांसाठी नवीन सुविधा उपलब्ध करून गेलेल्या आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत, तर त्यासाठी एक आपल्याला जनता दरबार म्हणून घ्यायचा होता.
म्हणजे हम्म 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 ओके. हा हा हा. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आणि आजचा विषय जो आहे तो रेशन कार्ड संबंधी आहे आणि ही माहिती सर्वांसाठीच महत्वाची आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका. आज अमर संदेश स्पोर्ट्स क्लब यांच्या सौजन्याने इथे एक अभियान राबवण्यात येणार आहे. अमर संदेश स्पोर्ट्स क्लब जे आहे ते नेहमीच आमच्या विभागातील रहिवाशांच्या मदतीसाठी सज्ज असतं आणि काहीही प्रॉब्लेम झाला तर आमच्या विभागातील लोक त्यांच्याकडेच धाव घेत असतात. तर हे अभियान जे चाललं आहे तर त्या अभियानमध्ये काय माहिती आहे, काय नक्की आहे, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. मंडळी, तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, त्यामुळे तुम्हाला माझे पुढचे व्हिडिओज पण दिसतील ना आणि आपलं चॅनल पण मोठं होईल. तर
ऍक्च्युली हे आपले ॲडव्होकेट पण आहेत आणि युट्यूबर पण आहेत, तर आपलं एक कव्हरेज करणार पूर्ण ते.
नमस्कार. तर हो हो हो, काय चाललंय आपण पाहूया.
कसं काय घ्यायचं शॉर्ट
बघा, सगळेजण येत आहेत त्यांचे त्यांचे रेशन कार्ड घेऊन, जे जे त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्यासाठी सर्वजण आलेत, पाहू शकता. तर सर्वजण आपापले प्रॉब्लेम्स घेऊन आलेले आहेत. तर या आहेत माहेरचं नाव योगिता ढोलम आणि सासरचं काय का योगिता पांचाळ, कीर्ती पांचाळ.
कीर्ती पांचाळ.
तर सांग मला तुझा काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे तू कशासाठी आलीस इकडे?
माझ्या मुलीचा KYC update मारायला आलेली मी.
मुलीचं KYC update.
ओके, मग झालं तुझं काम?
हां, झालं ते.
झालं? अच्छा, किती मिनिटात झालं काम?
5 सेकंदात.
आता हे जर काम म्हणजे तुला रॅशनिंग ऑफिसमध्ये जर जायचं असतं तर काय झालं असतं, तुला तिकडे वेळ पण गेला असता आणि
मग वेळ गेला असता. प्लस पॉईंट काय होतं, बाहेर गेलो असतो तर 250 आणि 200 रुपये ते लोक अपडेट मारायचे घेतात. हे इथे फ्रीमध्ये झालं.
फ्री मध्ये, आणि तुझा वेळ पण वाचला आणि तुला जी माहिती नव्हती ती आज मिळाली, बरोबर?
वेळ वाचला, तीही मिळाली.
हे आपल्या अमर संदेश स्पोर्ट्स क्लबचे सेक्रेटरी आहेत मिस्टर गजानन कर्वे.
हो मॅडम.
तर कर्वेजी, मला जरा सांगा आजच्या या अभियानाबद्दल.
ॲक्च्युली या रॅशनिंगचे ऑफिसर आहेत ना, त्यांना शेखरजी आपले मंडळाचे कार्यकारी पदाधिकारी आहेत,
अच्छा, आपलं हे चैतन्य सहकारी संस्थेचे
संस्थेचे चीफ प्रमोटर.
चीफ प्रमोटर सुद्धा आहेत आणि मंडळाचे आपले कार्यकर्ते सुद्धा आहेत. त्यांनी सांगितलं की आपल्याकडे ऑफिसर येतात की आपले रहिवासी जे आहेत ते जांभोरी मैदानाला जातात आपल्या दिवस खाडा करून वगैरे, ते आपल्या दारामध्ये आपले ऑफिसर येतात, तर त्यांचा आपण लाभ का घेऊ नये?
अच्छा अच्छा. हा हा हा,
तर मग ठीक आहे, आपल्या मंडळाच्या आपण माध्यमातून आपण करूया ते.
बरोबर. हा.
त्यामध्ये लोकांची KYC असो, रॅशनिंग द्यायला न मिळणं असो, तर कामांच्या इथं जागेवर होत त्यांची कामं.
कित्येक लोकांना नॉलेज नसतं, माहिती नसतं. एखादा राशन कार्ड संबंधी काहीही प्रॉब्लेम झाला की त्यांना माहिती नसतं की आता काय करायचं. आणि राशन कार्ड संबंधी काही नियम पण आता झालेले आहेत नवनवीन. तर ज्यांचं नाव आहे, ज्यांचं राशनधारक म्हणून मेन नाव आहे, मुख्य नाव आहे, त्यानेच जायचं असतं आणि राशन घ्यायचं असतं, थंब इम्प्रेशन द्यायचं असतं वगैरे. तर कित्येक वेळेला लोकांना माहिती नसते आणि त्याच्यामुळे पण लोकांची कार्ड्स वगैरे बंद झालेली आहेत. तर त्यांचा जो प्रॉब्लेम होतोय तर त्यासाठी सर्वांना माहिती पण मिळेल आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण इतर लोकांशी पण बोलणार आहोत, इथले जे ऑफिसर्स आहेत त्यांच्याशी पण आपण बोलणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काय माहिती द्यायची या अभियानाबद्दल, काय म्हणायचंय तुम्हाला?
एक 4-5 दिवसापूर्वी शिधा वाटप अधिकारी जोशी मॅडम आणि त्याबरोबर त्यांचे असिस्टंट साळुंके साहेब म्हणून आमच्याकडे संपर्क साधला गेला होता की जे महाराष्ट्र शासनाने जे काही लोकांसाठी नवीन सुविधा उपलब्ध करून गेलेल्या आहेत ते लोकांपर्यंत पोहोचत नाही आहेत.
हम्म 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 ओके. हा हा हा
तर त्यासाठी एक आपल्याला जनता दरबार म्हणून घ्यायचा होता आणि त्या जनता दरबारामध्ये ज्या काही KYC करणं आहे, एखादा मृत्यू झाला असेल तर नाव कमी करायचं आहे किंवा जन्मलेल्या मुलांचं म्हणजे वाढवायचं असेल, अशा काय ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या दरबारी घरी, म्हणजे घरी म्हणता येणार नाही, आपल्या म्हणजे एरियामध्ये विभागात येऊन त्याचा आम्ही अपडेट घेणार आहोत.
हा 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 हम्म हम्म आपल्या विभागात. हा. हम्म हम्म
त्यासाठी अभियान राबवायचं आहे, पण तुमचं सहकार्य पाहिजे. मी आमचे अमर संदेशचे सेक्रेटरी जे आहेत गजानन कर्वे यांच्याकडे संपर्क साधला मी, तर म्हटलं असा असा अभियान आपल्याला घ्यायचं आहे, दरबार घ्यायचा आहे, तर आपण त्यांना सहकार्य करूया.
हा हम्म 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 हम्म
तर एवढं सांगण्याचा उद्देश की आम्ही हे संस्थेचं 2054 लोकांचं प्रतिनिधित्व करत असताना की ह्या व्हॉट्सअपच्या आधारे लोकांशी आम्ही संपर्क साधला आणि सांगितलं की असं असं दरबार होणार आहेत आणि जे काय तुमचे प्रश्न असतील, तुमची शंका जे असतील त्याचे निरसन करण्यासाठी तुम्ही या इथे या आणि समजून घ्या तुमच्या काय असतील ते.
अच्छा. हम्म हम्म हम्म
आणि नवीन 2000 लोकांसाठी धान्यांची हे वाटप करायचं त्यांना आहे, नवीन मेंबर करायचे आहेत, ते जे त्या लायक असतील, लायक म्हणण्यापेक्षा ते जर त्या ह्याच्यामध्ये मोडत असतील, बसत असतील अशा लोकांना सुद्धा आपण धान्य देणार आहोत, तर त्यांना ते फायदा मिळावा यासाठी हा आम्ही हा जनता दरबार घेतला होता.
बरोबर. हम्म अच्छा. नियमामध्ये बसत असली तर. हा. अच्छा, आता मला सांगा, हे झालं आपल्या रहिवाशातील, आपल्या विभागातील लोकांसाठी, तर हे म्हणजे सर्वांसाठीच एकंदरीत असेल हे?
हो हो हो. ॲक्च्युली जो आता सीधा वाटप दुकान जे आहे त्या एरियामध्ये जेवढी लोक येतात त्यांच्यासाठी जे आहे, परंतु आपण ह्या एका मर्यादित एरियासाठी आपण वापरलं गेलेलं आहे.
हा हा हा, हे आपल्या विभागासाठी आहे, पण इतर विभागातील लोकांसाठी पण आहे.
हां, परंतु तसं म्हटलं तर एखादा कोळीवाड्यामधलाच आला इकडे कोण एखादा, तो त्याच्यासाठी पण हे कार्य आपण चालू शकतो.
हा हा, फक्त त्या त्या विभागातील लोकांनी पुढाकार घेऊन हे कामं केली पाहिजे.
करायला पाहिजे, करायला पाहिजे.
जसं आपण आपल्या विभागात पुढाकार घेऊन सर्वजण, हे एक प्रकारची समाजसेवाच आहे, म्हणजे सर्वांसाठी तुम्ही चांगलं कार्य काम करत आहात, तर त्याबद्दल खूप खूप आभार आहे तुमचं मनापासून.
हो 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 हो, समाजसेवाच आहे पूर्णपणे. धन्यवाद, धन्यवाद, आभारी, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
त्या सुद्धा आलेल्या आहेत आपल्या रेशन कार्डच्या कामासाठी. बताओ मम्मी जी, क्या प्रॉब्लम है आपका?
मेरा नाम चढ़ा है, मेरे लड़के का नाम नहीं चढ़ा है, चढ़ जाएगा।
आपका नाम है कार्ड में, आपके लड़के का नाम नहीं है, तो आपका लड़का कितने साल का है?
हाँ हाँ, नहीं है, नहीं। अरे एक तो 50 साल का है, एक 30 साल, 30।
एक 50 साल का, तो अभी तक चढ़ा नहीं उसका नाम?
अरे इधर नवा बनाया ना।
हाँ हाँ, अच्छा अच्छा अच्छा, तो उसका किसका किसका नाम चढ़ा नहीं है?
हाँ, एक 30 साल का है, एक 8 साल का है, नातू है।
अच्छा, कितने लोगों का नाम चढ़ा है?
चार नाम।
4 लोगों का. तो आपका काम हो गया, क्या करने आई है अभी तक?
हाँ, वही पूछने आई है।
अच्छा अच्छा, ठीक है, आपका काम हो जाएगा, आप निश्चिंत रहो, हो जाएगा आपका काम, कुछ भी टेन्शन मत लो.
हाँ हाँ हाँ।
हो संतान ताई,
या आहेत संतान काकी. संतान काकी, इकडे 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 बघा, हो इकडे बघा, तुम्ही कशासाठी आलात?
माझा रेशन कार्ड बंद झाला आहे, एक वर्ष झाले. मी जाऊन जाऊन येते, पण काय ते काही म्हणतात काय आज येते उद्या देते, परंतु मला काही द्यायला मिळत नाही.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्हाला योग्य सहकार्य कोणाचं मिळालं नाही आणि मग तुमच्या घरी कोण नाही, तुम्ही म्हणजे धावत असता?
नाही, मी एकटी, मी आणि माझा पोरगा. माझा पोरगा हँडिकॅप आहे, त्याला जास्त चालता येत नाही, तो सायकलवरच चालतोय.
हा, अच्छा, हा, अच्छा, हा हा,
मी तरी चालते, पण त्याला चालता येत.
मग आज तुमचं काम होणार काकी, आता नो टेन्शन.
धन्यवाद बोलल्याबद्दल, धन्यवाद.
हो, खरंच छान अभियान राबवण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता किती लोक पण आनंदात आहेत. त्यांचे जे कित्येक वर्षापासून रखडलेली कामे आहेत ती आज पूर्ण होणार आहेत.
आणि एक मिनिट, घ्या आधार कार्ड, कार्डाचं झेरॉक्स आणि पहिल्या पानाचं, लास्ट पानाचं आणि तिसऱ्या पानाचं झेरॉक्स द्यायचंय. आणि सगळ्या नाही, हे येईल ना त्याच्यामध्ये, त्याच्या दोन पानं द्यायचे, पासपोर्ट आणि तिसऱ्या पानाचा झेरॉक्स आणि सगळ्यांचं आधार कार्ड जमा करा. मग हे नाव आपण ऑनलाईन काढू.
सही कुठले करताय?
3 महिने लागेल. 3 महिने.
हा,
वरती अंगठा लावताना
पाहू शकता, हे KYC होत आहे. तर इथे घरच्या घरी अगदी आपल्या दारामध्ये या सगळ्या सुविधा आज आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत मंडळाने. पाहू शकता, मी KYC करते. अच्छा, पाहून घ्या काय प्रोसिजर आहे, कसं आहे. म्हणजे आता सर्व डिजिटल जमाना झाला, डिजिटल वर्ल्ड झालेला आहे, तर त्याप्रमाणे ही कामं होत आहेत. अच्छा, म्हणजे ज्यांचं झालेलं असेल अपडेट ऑलरेडी, तर इथे KYC झालेलं असेल तर ऑलरेडी अपडेट म्हणून असा मेसेज येतोय. तर या काकींचं पाहू शकता, कित्येक दिवसापासून, गेल्या एक वर्षापासून रखडलेलं काम ते आता पूर्ण होत आहे. घरातल्या मेंबर प्रमाणे आपले कार्यकर्ते सर्व काम करत आहेत, सगळ्यांना मदत करतायत. पाहू शकता तुम्ही. कित्येक वेळेला एखादं कुटुंब असतं, तर त्या कुटुंबामध्ये म्हणजे त्या कुटुंबामध्ये कोणीतरी एकच राहायला असतं किंवा वृद्ध माणसं असतात, तर त्यांना हे सर्व काही कळत नाही किंवा अशिक्षित असतात, तर त्यामुळे काय करायचं हे कळत नाही. तर ती सर्व माहिती आज आम्ही म्हणजे आमचे कार्यकर्ते मंडळाचे सगळे पुरवत आहेत लोकांना आणि त्यांची कामं आज होत आहेत. काकी, तुमचं काम झालं हो? काकी, तुमचं काम झालं? काय होतं तुमचं काम आज?
KYC बघायची ती झालेली आहे.
अच्छा, KYC झाली तुमची?
धान्य मिळत नाहीये ना तुम्हाला?
अच्छा, यांचा काय प्रॉब्लेम आहे ना, धान्य मिळत नाहीये. म्हणजे बंद आहे का रेशन कार्ड तुमचा? चालू आहे, पण तुम्हाला मिळत नाही धान्य.
त्यांना मिळत नाहीये आणि तुमचे मिस्टर गेल्या वर्षी ऑफ झाले, कामाला असं कोण नाही.
आधार कार्डचा नंबर लिहायला लागेल.
या आमच्या विभागातील आहेत वंदना पिंगळे. काय प्रॉब्लेम आहे तुझा ग?
हा, मुलाचं नाव रेशनिंग कार्डावर आहे, परंतु रेशनिंगच्या मशीनमध्ये नाव नाही दाखवत आहेत.
इथे इकडे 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 बघ, कार्डावर नाव आहे पण.
मशीनवरती नाव दाखवत नाहीयेत.
अच्छा, असा तुझा प्रॉब्लेम आहे.
हा, कागदपत्र जेव्हा भरायचे होते ते मी सगळे भरले होते, परंतु आता मशीनमध्ये नाव दाखवत नाही.
हा,
2 महिने झाले मला रेशनिंग मिळत नाहीये.
अच्छा,
त्याच्यासाठी मला काय करू ते सांगा.
हा, तर मी साहेब तुम्हाला तुला मदत करतील.
आता तुम्हाला आहे ना तुमचं रेशन कार्ड अगोदर अपडेट करावं लागतं. तर रेशन कार्ड अपडेट करण्यासाठी ज्यावेळी तुम्ही कागदपत्र कार्यालयात सबमिट केलेले असणार त्यानंतर तुम्हाला जे आधार कार्ड आहे ते जर अपडेट असेल ज्या व्यक्तीचं तर तुम्हाला ते ॲक्सेप्ट होणार, अदरवाईज तुम्हाला ते आधार कार्ड सेंटरला जाऊन ते आधार कार्ड अपडेट करावं लागेल आणि त्यानंतर तुमचं ते नाव अपडेट केलं जाईल ऑनलाईनवरती. कार्डावर तुमचं नाव आहे, चालू आहे, कार्ड चालू आहे तुमचं, फक्त ऑनलाईनला त्या व्यक्तीचं धान्य येत नाही कारण ते बायोमेट्रिक न झाल्यामुळे ते अपडेट होत नाही आहे. तर तुम्ही आधार सेंटरला अगोदर त्यांचं अपडेट करा.
पण आधार कार्ड आतापर्यंत धान्य मिळत होतं आम्हाला, परंतु आता हे 2 महिने मिळालं नाहीये.
हां हो, कारण त्यासाठी आपण जे eKYC केलेली असते ना, तर आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे ते eKYC न झाल्यामुळे त्या व्यक्तीचं नाव ऑनलाईनमधून उडालेलं आहे.
तर ऑनलाईनमधून त्याचं नाव गेल्यानंतर, उडाल्यानंतर त्याचं धान्य आपल्याला देऊ शकत नाही नियमानुसार. तर आपण तुमचा अपडेशनसाठी आता फॉर्म भरून घेऊ. इन पॅरलल तुम्ही आधार सेंटरला जाऊन त्याचं अपडेशन करून घ्या.
पण तिकडे ते साहेब भेटत नाही ना, आम्ही दोन तीनदा जाऊन आला मुलगा माझा.
नाही नाही, साहेबांना भेटायची तिथं आवश्यकता नाही. तुम्ही एकदा सबमिट केलेलं आहे ना, तर तुम्हाला रेशन दुकानावरती त्याचं अपडेशन मिळून जाईल 2 महिन्यात. साधारण त्याला 45 दिवस लागतात, 30 ते 45 दिवस त्याला अपडेशनला लागतात ऑनलाईनला. नाही नाही, मुलाला यायची गरज नाही आहे, तुमचं काम तिथं होऊन जाणार त्याच्यामध्ये.
हां, मग आता इथे काय घेऊन येऊ?
आता तुम्ही इथं सबमिट करून द्या अपडेशनसाठी डॉक्युमेंट्स, तुमचं काम होणार. डिसेंबरमध्ये तुम्हाला ते दिसणार सगळं.
मग मी आता त्याचं काय आधार कार्ड लागेल, अजून काय लागेल?
सगळे आधार कार्डचे, सगळे तुमचे रेशन कार्डची झेरॉक्स, जेवढे फॅमिली मेंबर आहे सगळ्यांच्या आधार कार्डची झेरॉक्स, बँक अकाउंट पहिल्या पानाची झेरॉक्स फॅमिली मेंबरची आणि गॅस बुकच्या पावतीची झेरॉक्स किंवा गॅसचं बिल, बस त्या सबमिट करून द्या.
हां हां, ठीक आहे, मी घेऊन येते.
ओके, हो, एकदा मॅडम.
ठीक आहे, मी आता घेऊन येते. बघते आता, मी घेऊन येते पेपर सगळे आणि परत सबमिट करते, कारण मी पहिले भरलेले होते, परंतु माझ्या मुलाचं नाव कसं काय कमी हे दाखवत नाहीत, मला माहिती नाही आहे.
दादाजी, दादाजी, आपका प्रॉब्लेम क्या है जरा बताइए.
वय जास्त आहे त्यांचं, त्यामुळे अंगठा लागत नाही, बायोमेट्रिक होत नाही.
अच्छा, काय प्रॉब्लेम आहे यांचा?
ह्या काकांचा प्रॉब्लेम आहे की त्यांचं वय जास्त असल्यामुळे त्यांचं बायोमेट्रिक होत नाही आहे, पण त्यांना थप येत नाही आहे.
हा, अच्छा, म्हणजे थंब इम्प्रेशन येत नाही डिजिटल याच्यामध्ये.
आणि काकांना असं म्हणायचं, बाबांना असं म्हणायचं आहे की माझं नाव रेशन कार्डावर उडायला नको, माझं ऑनलाईनला नाव दिसायला पाहिजे आणि मला धान्यसुद्धा चालू राहायला पाहिजे.
हा, अच्छा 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 अच्छा.
हो, आता गव्हर्नमेंटच्या नियमानुसार जे 100च्या प्लस आहेत, तर ज्यांचं वय जास्त आहे, ज्यांचं बायोमेट्रिक होत नाही, अशांचा थंब इम्प्रेशन हो, तर अशा लोकांचा आम्ही गव्हर्नमेंटला डाटा पाठवणार आहोत की यांचं बायोमेट्रिक होत नाही आहे, वय जास्त आहे, त्यामुळे यांचं नाव उडू नये, असे आम्ही गव्हर्नमेंटला शिफारस पाठवणार आहोत.
हा हा, म्हणजे हाताचं हे पडत नाही, तसे उमटत नाहीत त्यांचा. हा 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 हा, आणि मग त्यामुळे मग ते तुम्ही डोळ्याने हे करणार,
त्यांचं धान्य, हो, डोळ्यांनी त्यांचं I scan करून आपण त्यांचं धान्य चालू ठेवणार किंवा त्यांच्या दुसऱ्या व्यक्तीचा थंब इम्प्रेशन घेऊन त्यांचं धान्य आपण चालू ठेवणार.
I scan करणार. ओके, त्यांच्या घरातल्या लोकांचं.
हो,
अच्छा, ज्यांचं थंब इम्प्रेशन होत नाही, बोटांचे ठसे येत नाही, तर अशा वेळेला आपण I scan करतो. तर त्याप्रमाणे त्या छोट्या मुलीचं I scan केलं जात आहे, तुम्ही पाहू शकता.
त्यांना सांगून ते ऑनलाईनला पास करा.
या आत्या आहेत, आपण पाहूया यांचं काय काम आहे. काय झालं?
KYC बंद करायला आली, बंद झालं ते रेशन.
रेशन कार्ड बंद झालं?
हां, ती KYC करायला आली.
अच्छा अच्छा अच्छा,
हां, ती प्रशांतची बायको आणि ही माझी लेक.
हो काय? हा, नमस्कार. तुम्हाला मी ओळखलं, पैठणी साडीवाल्या. हे म्हणतात त्या नाहीये.
त्याच आहे.
तुमचा काय प्रॉब्लेम झाला? काय झाला प्रॉब्लेम?
हे रेशनिंगचं कार्ड आहे ना, माझं केसरी होतं ते व्हाईट केलं.
हा, असं कसं झालं?
ते तिकडे 21 मध्ये होतं ना पहिलं रेशनिंग कार्ड, तिथे झालं.
हा हा,
त्यांना मी सांगितलं, ते बोलले 2 महिन्यांनी या आणि गेले होते.
पण असं कसं झालं पण ते?
ते फॉर्म भरला ना,
हा,
ते फॉर्म मध्ये मिस्टेक झाली.
मिस्टेक झाली कारण सफेद रेशन कार्ड असतं ना.
या म्हणजे पगार लिहिला ना त्याने, त्याच्यामुळे.
हा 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 हा. तुम्ही दोघंच राहतात ना, मग तुम्ही काम करा, ती ती जी नावं आहेत ना ती काढून टाका.
हा ना. हा.
ते तुमच्यासोबत राहत नाहीत ना, सोबत राहत नाहीत, त्यांची नावं काढून टाकायची.
नाही राहत. हा, नाही नाही.
बंडी आणली.
वरळी जांभोरी मैदान या रॅशनिंग ऑफिसचे ऑफिसर्स पण आलेले आहेत, तर आपण थोडीशी त्यांच्याशी चर्चा करूया. मला थोडीशी माहिती विचारायची आहे तुम्हाला. तर मला सांगा, आपल्याकडे तीन प्रकारची रेशन कार्ड्स आहेत, ऑरेंज, येलो आणि व्हाईट.
बोला.
तर या तिन्ही रेशन कार्डचा क्रायटेरिया काय आहे हा थोडक्यात सांगाल का मला?
हो, नक्कीच. 99/2000 मध्ये उत्पन्नानुसार तीन रंगाची तिहेरी शिधापत्रिका योजना अंमलात आली.
हा. हम्म.
त्याच्यामध्ये उत्पन्नानुसार पिवळ्या रंगाची जी शिधापत्रिका आहे त्याची उत्पन्न मर्यादा आहे वर्षाला 15,000 रुपये.
हम्म. हा, वर्षाला 15,000.
15,000 किंवा त्याच्या आतमध्ये, म्हणजे अत्यंत जे बिलो पॉवर्टी लाईन आपण म्हणतो त्या लोकांना ही शिधापत्रिका दिली जाते.
हा. अच्छा.
आणि त्याच्यानंतर 15,000 पासून 1 लाखाच्या आत त्यांना केशरी रंगाची शिधापत्रिका दिली जाते आणि 1 लाखापासून पुढे सगळ्यांना शुभ्र शिधापत्रिका दिली जाते.
हा. हा. अच्छा. हम्म. अच्छा.
आता केशरी शिधापत्रिकामध्ये पण दोन प्रकार आहेत.
हम्म.
म्हणजे ज्यांचे वार्षिक उत्पन्न कुटुंबातल्या सर्व सदस्यांचं सर्व मार्गांनी मिळणारं एकूण उत्पन्न 59,000 किंवा त्याच्यापेक्षा कमी आहे त्यांना धान्याचा लाभ दिला जातो.
हम्म. हम्म. हा. हा. अच्छा.
हा, आणि 59,000 पासून 1 लाखाच्या आत आहे त्यांना ही केशरी रंगाची शिधापत्रिका आहे, पण त्यांना धान्याचा लाभ दिला जात नाही.
हम्म. अच्छा, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला. लॉकडाऊन मध्ये बघा, म्हणजे सर्वसाधारणपणे माझ्या माहितीप्रमाणे ज्यांचं ऑरेंज रेशन कार्ड आहे त्यांना धान्य मिळत होतं, पण मग ज्यांचं 75,000 इन्कम होतं रेशन कार्डवर, मग त्यांना सुद्धा मिळत होतं का?
कोरोना काळामध्ये सगळीकडेच म्हणजे सगळ्या सुविधा बंद असल्यामुळे, हो, कारण ते APL म्हणजे APL शिधापत्रिका आपण म्हणतो त्याला पूर्वी, जे 2013 मध्ये जो अन्न सुरक्षा कायदा आला त्याच्यापूर्वी सर्व केशरी शिधापत्रिकांना आपण हा हा
हा, मग 75,000 असून सुद्धा त्यांना मिळलं जात होतं. अच्छा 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 अच्छा. हा. अच्छा, म्हणजे त्यावेळेला हे जे तुम्ही सांगताय की 59,000 पेक्षा जर कमी असेल तर त्यांना लॉकडाऊन मध्ये ते अन्नधान्य मिळणार, पण हा नियम तेव्हा नव्हता.
हा नाही, तेव्हा नाही.
तेव्हा नियम म्हणजे 75,000 असेल तरी सुद्धा धान्य सर्वांना.
हो, 2013 पूर्वी सर्व केशरी शिधापत्रिकांना अन्नधान्य मिळायचं.
नाही नाही, 2020 मध्ये जे लॉकडाऊन होतं त्यावेळेला माझ्याकडे एक अशी केस आली होती, त्यांचं इन्कम होतं 75,000, मग त्या राशनिंग ऑफिसमध्ये गेल्या तर त्यांना सांगितलं की तुमचा इन्कम 75,000 आहे, त्यामुळे तुम्हाला मिळणार नाही आणि त्यांना वंचित ठेवण्यात आलं त्यापासून.
हा, हो हो. हम्म.
तर याबद्दल मला जरा माहिती द्या की काय आहे नक्की.
खरं 75,000 उत्पन्न हे 59,000च्या पुढे असतं, त्यामुळे त्यांना सर्वसामान्य अन्न सुरक्षा कायद्यानुसार धान्य दिलं जात नाही.
हा हा, पण
पण कोरोना काळामध्ये काही तीन महिन्याकरता फक्त ही सुविधा, जिथे सगळे व्यवहार बंद होते, दुकानं बंद होती, म्हणजे लोक खुल्या बाजारात जाऊनही अन्नधान्य, भाजीपाला किंवा काही घेऊ शकत नव्हती, तर त्यावेळी रेशनिंग डिपार्टमेंटनी तेवढ्या 3 महिन्यापुरतच सर्व केशरी शिधापत्रिका धारकांना अन्नधान्य देऊ केलं होतं.
हा, एक्झॅक्टली, हा हा, बरोबर बरोबर, हा हा,
पण त्याच्याकरता म्हणजे पैसे हे केले जात होते, आकारले जात होते.
अच्छा अच्छा अच्छा, हा हा हा. अजून मला विचारायचं आहे, तर आता पहा, आता तुम्ही म्हणालात की येल्लो कलरचं जे रेशन कार्ड आहे त्या रेशन कार्डसाठी 15,000 पेक्षा कमी असेल तर त्यांना त्या सुविधा मिळतात.
कमी उत्पन्न,
पण तुम्हाला माहिती आहे की काय त्याच्यासाठी काय नियम काय आहेत? म्हणजे ते येलो रेशन कार्ड 15,000 आहे, बरोबर आहे, त्याच्यापर्यंत इन्कम असेल त्यांना सगळ्या सुविधा मिळतात, पण ते नक्की त्यांचं अजून काय क्रायटेरिया, म्हणजे मला स्पष्टपणे सांगा.
टू व्हीलर वगैरे नाही, पण ज्यांचं उत्पन्न आता 15,000 ज्याचं वार्षिक उत्पन्न आहे त्याच्याकडे कुठलीही टू व्हीलर फोर व्हीलरचा प्रश्नच येत नाही.
हा हा हा
पण त्यांना अन्न वस्त्र निवारा ज्या गरजू आपल्या महत्वाच्या गरजा आहेत त्याच्यानुसार अन्नधान्य मिळणं, त्याच्यापासून ते वंचित राहू नयेत एवढीच बेसिक गरज असते.
हा हा, हम्म हम्म, नाही नाही नाही, हा हा हा
बेघर लोक म्हणजे ज्यांना घरदार पण नाही किंवा असं काही कापडाचं तंबू सारखं बांधून किंवा असं फुटपाथवर जे राहतात त्यांनाही आम्ही बेघर शिधापत्रिका की जे अन्नधान्यापासून त्यांना आम्ही वंचित ठेवत नाही.
हा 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 हा. रेशन कार्ड जे पिवळं आहे त्याच्यामध्ये 15,000च्या इन्कमच्या व्यतिरिक्त कोणतं म्हणजे कोणतं क्रायटेरिया आहे, म्हणजे काय नसावं घरात, काय असावं, याबद्दल काय माहिती सांगाल?
आता जनरल घरामध्ये ज्या अगदी बेसिक सुविधा आहेत त्या असाव्यात, पण चैनीच्या काही म्हणजे टीव्ही, फ्रीज किंवा अशा ज्या काही कम्फर्ट सुविधा आहेत त्या नसाव्यात आणि त्यांचं घर अगदी साध्या पद्धतीने कच्च्या स्वरूपात बांधलेलं असतं, अशा लोकांना ती शिधापत्रिका दिली जाते.
हा, हम्म, अच्छा
आणि ती व्यवस्थित म्हणजे शिधावाटप निरीक्षकामार्फत तपासणी करून त्याची खातरजमा करून मगच ती दिली जाते.
अच्छा, हम्म हम्म हम्म. आता मला थोडंसं सांगा की जे ऑरेंज रेशन कार्ड आहे, तुम्ही म्हणालात की 59च्या आतमध्ये जर इन्कम असेल तर त्यांना सगळं धान्य वगैरे ते मिळतं. मग मला सांगा की 75,000 समजा इन्कम आहे रेशन कार्डवर, तर 75,000 असेल तरी पण ऑरेंज आहे त्यांचं रेशन कार्ड, मग त्यांना धान्याच्या व्यतिरिक्त 75,000 जर इन्कम आहे तर कोणकोणत्या सुविधा आहेत त्या रेशन कार्डसाठी?
हो, त्यांना सध्या ज्या शासनाच्या किंवा वैद्यकीय सुविधा ज्या आहेत, महात्मा गांधी, महात्मा फुले योजना वगैरे, संजय गांधी, पूर्वी राजीव गांधी जे कार्ड होतं योजना, त्या सर्व मेडिकल सुविधांसाठी आम्ही ऑफिसमध्ये संगणकीकरण करून त्यांना 12 आकडी नंबर दिला जातो, त्यानुसार ते या सुविधांचा लाभ घेऊ.
हा, अच्छा, महात्मा ज्योतिबा फुले योजना. हा हा हा, अच्छा, या सुविधांचा लाभ घेऊ शकतात, फक्त अन्नधान्य मिळत नाही आणि व्हाईट रेशन कार्ड त्याचा तर प्रश्नच येत नाही त्यांना.
हो हो, अन्नधान्य फक्त मिळत नाही. नाही, व्हाईट रेशन कार्ड मध्ये सुद्धा आयुष्यमान कार्डाकरता 5 लाखाच्या आत ज्यांचं इन्कम आहे त्यांना आम्ही हा संगणकीकृत 12 आकडी नंबर दिला जातो.
अच्छा, म्हणजे व्हाईट रेशन कार्डना पण मर्यादित स्वरूपामध्ये पण आहेत सुविधा.
5 लाखाच्या पूर्वी. हो हो, वैद्यकीय सुविधेसाठी हा नंबर दिला जातो.
अच्छा अच्छा अच्छा, thank you. अच्छा, मी तुम्हाला तुमची ओळख विचारलीच नाही. नाव काय आपलं?
मी माधवी मकरंद जोशी, शिधावाटप अधिकारी, शिधावाटप कार्यालय 20 जांभोरी मैदान, वरळी.
अच्छा, हा
नमस्ते, मी सना रहीम शेख, शिधावाटप निरीक्षक, शिधावाटप कार्यालय, 20 जांभोरी मैदान.
हा हा, ओके.
ठीक आहे.
मी ज्योती नंदकुमार आवारे, शिधावाटप कार्यालय 20 अ वरळी, शिधावाटप निरीक्षक.
ओके.
मी सुषमा कासले, शिधावाटप निरीक्षक, इथे जांभोरी मैदान येथे कार्यरत आहे.
नमस्कार, मी थोडंसं मनोगत माझं व्यक्त करते.
हम्म
आम्हाला उपनियंत्रक परिमंडळ कार्यालयातून इष्टांकपूर्ती आणि eKYC हे अधिक प्रमाणात होण्याच्या दृष्टीने शिबिर आयोजित करा असे आदेश दिले गेले आणि त्यानुसार या 2 ते 3 दिवसातच आम्हाला शिबिर आयोजित करायचं होतं.
हम्म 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 हम्म
तर त्या दृष्टीने मी श्री शेखर कीर यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांनी अत्यंत अल्प वेळात म्हणजे अगदी एक दिवसात आम्हाला अमर संदेश स्पोर्ट्स क्लबची इथे पटांगण ही जागा उपलब्ध करून दिली आणि सर्व लोकांना त्याबाबत प्रसिद्धी करून बहुतांशी जनतेला इथे पाचारण करण्यामध्ये खूप सहकार्य केलं.
हम्म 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 हम्म
तर चैतन्य साई जनता कॉलनी सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अमर संदेश स्पोर्ट्स क्लबचे पदाधिकारी आणि कार्यकारी त्यांचे सदस्य यांचे मी खूप मनापासून याबाबत आभार मानते.
हम्म. छान, सर्वांना जेवण पण वा मस्त. सर्वांना जेवणाची सोय पण केलेली आहे. आम्ही जेवलो, तुम्ही जेवलात? वेळ आहे, जेवून घ्या ना, लाजताय कशाला? झालं जेवण? अंकल तुम्ही जेवलात? तुम्ही जेवलात? छान होतं जेवण? मस्त ना? स्वीट पण आहे. काय आहे? हा, डाळ आणि खोबरं. त्याचं काय बनवलंय ते? त्याची खीर बनवली. ओके ओके ओके, छान छान. तर मंडळी, आजची ही शूटिंग माझ्याकडे जो माईक आहे, ultra pronic sonic wireless microphone and receiver set, तर यामुळे एकदम छान इंटरव्ह्यू पण घेता आली मला, लोकांशी बोलता आलं आणि तुम्हाला पण तुमच्यापर्यंत चांगला आवाज म्हणजे व्यवस्थितपणे पोहोचला. तर याची लिंक मी पुन्हा एकदा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की घ्या. किंमत आहे 3000च्या आतमध्ये मिळतो तुम्हाला हा मायक्रोफोन. तर फ्रेंड्स, भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.